नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आता सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ पाहत आहोत की शेतकरी कर्जमाफी झाली, तर मग खरोखर आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी झाली का, याबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर कर्जमाफीबद्दल बोलण्या अगोदर शेतकरी बांधवांनी हे लक्षात घ्यायचं आहे की निवडणुकीपूर्वी अजितदादांनी असं बोललं होतं की आमच्या राज्याची आर्थिक परिस्थिती अशी नाहीये की आम्ही शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करू. म्हणजे अजितदादा ही विधानसभा निवडणुकीची ज्यावेळेस जाहीरनामा प्रसिद्ध व्हायचा होता त्या अगोदर अजितदादांचं हे वक्तव्य आहे की आमच्या राज्याची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती अशी नाहीये की आम्ही शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करू शकू. परंतु मित्रांनो, यानंतर अजितदादा असतील किंवा महायुती सरकार असेल त्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की जर आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर शेतकरी बांधवांचं वोट आपल्याला मिळणार नाही आणि जोपर्यंत शेतकरी बांधवांचं वोट आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपलं सरकार हे निवडून येणार नाही. त्यामुळे सरकार निवडून येण्याच्या आशेने म्हणा किंवा महाविकास आघाडीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये तेव्हाच असं जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकरी बांधवांचं 3 लाखांपर्यंतचं कर्ज माफ करू आणि 50,000 प्रोत्साहन अनुदानही देऊ. मग हा जाहीरनामा पाहिल्यानंतर महायुती सरकारने सुद्धा आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार अशी असा अर्ज अशी बातमी दिली किंवा अशी घोषणा केली. तर मित्रांनो, आता महायुती सरकारने आणि महाविकास आघाडी दोन्ही सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आलं आणि याच गोष्टीचा फायदा म्हणजे ज्या पद्धतीने लाडक्या बहीण योजनेचा फायदा हा महायुती सरकारला झालेला आहे त्याच पद्धतीने शेतकरी कर्जमाफी हा सुद्धा मुद्दा आपल्या विधानसभा निवडणुकीमध्ये खूप महत्त्वाचा होता. शेतकरी बांधवांसमोर एकच प्रश्न होता, तो म्हणजे शेतकरी कर्जमाफी. आणि ज्यावेळेस महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू असा मुद्दा टाकला तर तो मुद्दा सुद्धा महायुती सरकारला निवडून येण्यासाठी किंवा महायुती सरकारचा विजय होण्यासाठी लाडक्या बहिणींबरोबरच हा मुद्दा सुद्धा त्यांना फायदेशीर ठरलेला आहे. तर मित्रांनो, आता भूतो न भविष्य महायुती सरकार तर निवडून आलेलंच आहे, म्हणजे निकाल तर त्यांच्याच बाजूने आला, त्यांनाच यश मिळालं. परंतु मित्रांनो, त्यानंतर आता फडणवीस साहेबांची प्रतिक्रिया सुद्धा आपण सोशल मीडियावरती पाहत आहोत आणि हा जो व्हिडिओ आहे फडणवीस साहेबांची प्रतिक्रियाचा, तर तो व्हिडिओ अत्यंत व्हायरल होत आहे आणि शेतकरी बांधवांची दिशाभूल होत आहे की खरोखर आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती झाली का, तर या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. कारण मित्रांनो, अद्यापही स्पष्ट सांगायचं म्हटलं तर आत्ता फक्त विधानसभेचा रिझल्ट लागलेला आहे, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारचं सरकार हे स्थापन झालेलं नाही. आणि मित्रांनो, जोपर्यंत सरकारच स्थापन होणार नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं GR निघणार नाही, मंत्रिमंडळ स्थापन होणार नाही, अजून मुख्यमंत्रीही घोषित झालेला नाही आणि मग अजून कुठल्याही प्रकारची काहीही परिस्थिती अजून निर्माण झालेली नाही आणि मग त्या अगोदरच आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती कशी होऊ शकते, तर या प्रश्नाचं उत्तर अजिबात नाही असं आहे. म्हणजेच अद्यापही कुठल्याही शेतकरी बांधवांची कर्जमाफी झालेली नाही. शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारच्या भ्रमात राहू नये.
पण मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे की आम्ही निवडून आल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर आम्ही शेतकरी बांधवांची कर्जमुक्ती करू आणि कर्जमाफी करू. तर मग तो त्यांचा जो शब्द आहे तर तो देवेंद्र फडणवीस पाळतीलच. परंतु मित्रांनो, त्या अगोदर त्यांचं सरकार बनणं हे महत्त्वाचं आहे आणि सरकार बनल्यानंतरच कुठल्याही प्रकारचा GR निघेल किंवा कुठल्याही प्रकारचं मंत्रिमंडळ स्थापन होईल, मुख्यमंत्री स्थापन होईल आणि त्यानंतरच आपल्या शेतकरी बांधवांचा विचार केला जाईल. मित्रांनो, महत्त्वाचं हे आहे, आता आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळत आहे की मुख्यमंत्री पदाची चर्चा चालू आहे, परंतु आता मुख्यमंत्री पद नेमकं कुणाला मिळणार? तर यामध्ये सुद्धा असं ऐकायला मिळत आहे की 2 वर्ष मुख्यमंत्री एकनाथजी साहेब मुख्यमंत्री राहतील, त्यानंतर 2 वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री राहतील आणि त्यानंतर 1 वर्ष राहिलेलं ते म्हणजे अजितदादा पवार मुख्यमंत्री राहतील. हे कसलं राजकारण मित्रांनो? यापेक्षा तर आपल्या खेडेगावातील ग्रामपंचायत बरी, म्हणजे ग्रामपंचायतचं राजकारण सुद्धा बरं असतं, असं हे राज्याचं राजकारण चालू आहे. कारण ग्रामपंचायतीतल्या राजकारणामध्ये सुद्धा 5 वर्ष सलग एकच सरपंच असतो आणि एकाच सरपंचाच्या निदर्शनाखाली किंवा एकाच सरपंचाच्या मार्गदर्शनाखाली आपलं गाव चालतं आणि हे तर राज्य चालायचं आहे. आणि यामध्ये असं झालं, एक भाकर आणि 4 तुकडे अशी परिस्थिती आता सध्या आपल्या राजकारणाची निर्माण झालेली आहे. मित्रांनो, लक्षात हे घ्यायचं आहे की अजून सरकार स्थापन व्हायचं आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री घोषित होईल, मुख्यमंत्री घोषित झाल्यानंतर मंत्रिमंडळाची स्थापना होईल किंवा मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि त्यानंतर कुठल्याही प्रकारचे निर्णय घेतले जातील, त्या निर्णयांमध्ये GR काढले जातील आणि त्या GR काढल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी काढल्या जातात, काही नियम घातले जातात, काही त्रुटी काढल्या जातात आणि ह्या त्रुटी सर्व काढून नियम घालून त्यानंतर तो GR हा स्थापन होईल किंवा GR हा प्रसिद्ध करण्यात येईल आणि GR निघाल्यानंतरच जर आपल्या शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा GR हा या राज्यातील मुख्यमंत्री असतील किंवा मंत्रिमंडळ असेल त्यांनी जर हा GR काढला तरच आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. हे सर्व शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यावयाचं आहे, कारण कुठल्याही प्रकारचा GR निघाल्याशिवाय कुठल्याही प्रकारची योजना ही लागू होत नाही आणि GR तेव्हाच निघतो ज्यावेळेस सरकार स्थापन होतं, म्हणजे अद्याप सरकार स्थापन झालेलं नाही. सरकार स्थापन होईल, त्यानंतर मुख्यमंत्री पदाची घोषणा होईल, मुख्यमंत्री स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री निश्चित झाल्यानंतर मंत्रिमंडळ बैठक होईल, मंत्रिमंडळ बैठक झाल्यानंतर कुठल्याही प्रकारचा GR काढण्यात येईल आणि GR काढल्यानंतर त्याचा उपयोग होईल किंवा त्या GR काढल्यानंतर त्याची अंमलबजावणी होईल आणि तेव्हाच आपल्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी मिळेल. त्यामुळे कुठल्याही शेतकरी बांधवांनी या भ्रमात राहायचं नाही की अद्याप की आत्ता आपली कर्जमाफी झालेली आहे. जेव्हा कर्जमाफीचा GR निघेल किंवा जेव्हा कर्जमाफी होईल तेव्हा तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती कर्जमाफीबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. कोणत्याही शेतकरी बांधवांनी भ्रमात राहायचं नाहीये की आता विधानसभा निकाल लागलेला आहे आणि महायुती सरकार निवडून आलेलं आहे किंवा भूतो न भविष्य महायुती सरकारला यश आलेलं आहे आणि लगेचच आपली कर्जमाफी होईल, या भ्रमामध्ये कुठल्याही शेतकरी बांधवांनी राहायचं नाही. आणि मित्रांनो, ज्या पद्धतीने महायुती सरकारने आपला जाहीरनामा घोषित केला होता त्यामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी, शेतकरी बांधवांचा सातबारा कोरा करील, करतील किंवा लाडकी बहीण असेल, त्यांनी ज्या ज्या आपल्या योजना जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या योजना घातल्या होत्या किंवा ज्या ज्या अटी टाकलेल्या होत्या त्या सर्व अटी महायुती सरकारला पूर्ण तर कराव्याच लागणार आहे. कारण शेतकरी बांधवांनीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील नागरिकांनी जे त्यांना वोटिंग दिलेलं आहे, जे मतदान दिलेलं आहे, तर ते फक्त आणि फक्त त्यांच्या जाहीरनाम्यानुसार दिलेलं आहे. म्हणजे जाहीरनाम्यातील अटी ते पूर्ण करतील अशी सर्व मतदारांना माहिती आहे किंवा त्यांना विश्वास आहे की महायुती सरकार आल्यानंतर त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये ज्या ज्या काही अटी घातलेल्या आहेत, शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, लाडकी बहीण योजनेमध्ये वाढ असेल किंवा अजून बऱ्याच गोष्टी आहेत की त्या शेतकरी त्या महायुती सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलेल्या होत्या. आणि महायुती सरकार आता महायुती सरकारला तर यश आलेलंच आहे. तर मग आता महायुती सरकारला ज्या ज्या शेतकरी बांधवांसाठी असेल, महिलांसाठी असेल, ज्या ज्या घोषणा त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये केल्या होत्या किंवा ज्या ज्या घोषणांच्या आधारावरती त्यांनी ही महायुती सरकारने ही विधानसभा निवडणूक जिंकलेली आहे, त्यांना यश मिळालेलं आहे, तर त्या त्या सर्व घोषणांचे त्यांना अंमलबजावणी ही करावीच लागेल आणि सर्व शेतकरी बांधवांचा तो अधिकार सुद्धा आहे. कारण आपण शेतकरी बांधवांनी जे वोट केलेलं आहे, जे मतदारांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, तर ते त्यांच्या जाहीरनाम्यानुसार दिलेलं आहे. म्हणजे शेतकरी बांधवांना कुठेतरी अपेक्षा आहे की जे सरकार महायुती सरकारने ज्या काही घोषणा केलेल्या आहेत आपल्या सर्वांसाठी त्या ते सरकार नक्कीच पूर्ण करेल आणि याच मतानुसार आपल्या सर्वांनी त्यांना मत दिलेलं आहे, त्यांना निवडून दिलेलं आहे आणि ज्या पद्धतीने आपण हे सरकार निवडून आणलेलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला आपला अधिकारही घ्यावयाचा आहे. म्हणजेच आपला अधिकार आहे शेतकरी कर्जमाफीचा, कारण त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू, त्यामुळे त्यांना कर्जमाफी तर नक्कीच करावी लागेल. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून शेतकरी बांधवांची दिशाभूल होणार नाही. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट, राजकीय अपडेट असतील आम्ही तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.